मॅडम मका खायचंय? मका
बॉईल केलेला ना?
हा नाही खायचंय असं म्हणायचं, लगेच सिरियस घेतात. मी ब्लॉग साठी कॉन्टेंट साठी असंच म्हटलं, मका घ्यायचंय का?
नाही, आता मला पाहिजे.
मी फोडीन जर तुला तुला पण नाही आणि मला पण नाही.
तुडा मडा पण नाही, तुडा पण नाही आणि मडा पण नाही.
मी आधीच सांगतोय.
काय झालं?
मॅटर नको.
काय झालं?
माझा गॉगल मी नवीन आणलेला तो घेऊन गेला आणि हरवलाय.
मी गॉगल
मग हा घ्या ना.
अरे मला हा नाही, मला गरजेच्या वेळी माझा गॉगल नसतोय त्याचा.
हा तेच ना, शंभर नवीन दिलाय. तो पन्नास रुपयाचा होता, हा शंभर.
अरे तो
अरे रडू नका, मी येणार आहे. पाणी तर येत नाही.
अगं ते सूर्याचं किरण येते डोळ्यावर म्हणून मी डोळे झापलेत. लगेच मोठी रडू नको, मी रडतोय तर आतली खुशी तुला काय सांगू. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाकना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉग मध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेत सकाळचे साडेसहा. आता तुम्ही म्हटलं असेल हा एवढ्या लवकर उठून चाललाय कुठे? सो आता साडेसहा वाजलेत, आम्ही निघालोय पनवेलला, मॅडम आणि मी. आता मॅडम तर पनवेलच्याच आहेत, सो त्या निघाल्यात माहेराला. सो त्यांना सोडायला चाललोय मी. मॅडम तुम्हाला जायचंय पनवेलला?
हो.
तोंडावरती खुशी दिसत नाही, त्याच्यामुळे नका जाऊ तुम्ही, कॅन्सल.
खुशी दिसत नाहीये, उलट बोलताय.
नाही सोडून नाही ना जावं असं वाटत आहे तुम्हाला? खरं खरं सांगा, मनातलं सांगा ना
हा? असं वाटतं कधी झालं.
कधी. सो गाईज मॅडम निघालेत माहेराला आणि मला वरच्यावर खूप दुःख होते, आतून खूप एक्सायटेड आहे. येस असं. सो चलो let's go. काय तुम्ही घेऊन चाललंय त्या पिशवी पिशवीतला?
तुम्हाला
येताना घेऊन या तिकडनं सगळं, हिथनं काय घेऊन जाऊ नका. हिथनं बॅग रिकामी न्यायची, येताना भरून आणायची.
वा वा वा, चांगलं सांगतोय.
हां असंच असतं. माहेरात कशासाठी जातात? त्याच्यासाठीच जातात.
सगळे खिडक्या बिडक्या बंद करा, उघडं ठेवू नका.
आता चार पाच दिवस माझ्यावर सोड घराचं सगळं जबाबदारी. मी आहे ना,
पसारा करून ठेवू नका.
मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतेस?
चल तुम्ही काय पोरांना सांग नाही.
कोण खाणार? वेस्ट जाणार ती. एक खा ना, एक खा. हा स्वतःहून चाव्या बिव्या काढायला लागल्या. हा
चला सात वाजले.
हम्म नाश्त्याला नेत आहे आम्हाला.
नाही, तुम्ही मला खाली सोडून जाणार आहे.
हा खालीच सोडून जाणार, येताना जेवायला येऊ दुपारी.
नाही, कशाला जेवायला, तसेच या खालूनच. बाय बाय करा आणि जा.
बरं ठीक आहे, चला. झालं बॅगा टाकल्या, चला त्यांना फोन केला.
पैसे द्या ना.
हा काय काय पैसे?
पैसे पैसे पैसे
कशाला पैसे?
कसं म्हणजे मी माहेरी चालले, नवरा पैसे देतो.
हो माहेरला पैसे कशाला लागतात?
लागतात आता, येताना मी एकटीच येणार ना.
हा तिकटीला आता पप्पांकडनं आणायचे तिकटीला.
मग तिकटीला तिकटी ना नवरा.
अरे नवरा गरीब आहे ग, नवऱ्याकडे रुपया नाही राहिला आता.
पण मॅडम पैसे कशाला लागतात?
तिकीट.
पण तुम्हाला माहिती आहे नवऱ्याची परिस्थिती किती वाईट आहे, नवरा किती गरीब आहे.
नवऱ्याची परिस्थिती, नवऱ्याची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे, तर नवऱ्याला किती पगार आहे ते पण सांगितलं मी.
अगं नवऱ्याची परिस्थिती चांगली असती तर तुम्हाला सांग
नवऱ्याने नवऱ्याने उलट मी म्हणते दहा हजार पण नाही, हजार रुपये तरी नाही
हजार रुपये. अगं ते हजार रुपये आणू तरी कुठनं मी?
आहेत अकाउंटला आहे बघ, ह्याच्यात आहेत ना ते असे असं एखाद्याचे एक चार हे केले ना, प्रेस केले ना बटन, लगेच ट्रान्सफर होणार.
काय <laughs>
वाटलंच मला आहे पासवर्ड माहिती मला, करून घेऊ काय बोला, तरी पण मी इमानदारीत नाही करते.
हम्म <laughs> हो इमानदारीत माहिती म्हणजे तरी म्हणतो मी माझे पैसे का कमी होत आहेत अकाउंट मधले.
काही नाही हं? कमी का होत?
हा टॅलेंटेड पोरगी.
अरे रडू नका, मी येणार आहे. पाणी तर येत नाही
अगं ते सूर्याचं किरण येते डोळ्यावर म्हणून मी डोळे झापलेत. लगेच मोठी जण रडू नको, मी रडतोय तर आतली खुशी तुला काय सांगू. आतमध्ये याच्या उकळ्या फुटतायत.
समजते.
कधी रसायनी येते इथे पनवेल येते आणि कधी पोचतोय.
काय आहे, किती वेळ?
घ्या तुमचा बाचका पुढे.
तुम्ही काय चार बॅग आणले होते काय?
बाय.
आणि तीन माणसं आहे, तुम्ही दोन माणसाच्या तीन बॅग आहेत.
नाही बाई, दोन माणसाची एकच बॅग आहे.
सो गाईज तुम्ही आता म्हणत असाल हे सगळे
परफ्यूम मारायचं राहिला.
वहिनी, आपण माणूस केवढा
गँग घेऊन चाललाय कुठं?
काय
या पुढं.
सो यांना पण मी चाललोय घेऊन आमच्या सासरवाडीत.
ढकला?
ऍक्च्युली पुढे जाऊन वेगळा प्लॅन आहे, सो तुम्हाला ते पुढे कळेल.
आ.
सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनलला नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो let's go.
मी फोडीन जर तुला तुला पण नाही आणि मला पण नाही, मी आधीच सांगतोय.
तुडा मडा पण नाही, तुडा पण नाही आणि मडा पण नाही.
काय झालं, काय झालं?
मॅटर नको.
माझा गॉगल मी नवीन आणलेला तो घेऊन गेला आणि हरवलाय.
मी गॉगल
मग हा घ्या ना,
आणि मला हा नाही, मला गरजेच्या वेळी माझा गॉगल नसतोय त्यांचा.
हा तेच ना, शंभर नवीन दिलाय. तो पन्नास रुपयाचा होता, हा शंभर.
अरे तो पन्नास रुपयाचा असू दे, ते वीस रुपयाचा असू दे, माझा माझा होता ना तो.
पण हा शंभर रुपयाचा तुला.
तो नकोय मला,
माझा देऊ,
मग वहिनी द्या तुमचा
मला नकोय, मला माझाच हवाय.
माझा देऊ काय?
मला नवीन घेऊन दे, मला काय माहिती नाही.
नवीन दुकान बंद आहे.
ओ इथं दुकान असं ते बघा.
मग का मग मला तो दे.
काका गॉगल आहेत का तुमच्याकडे? तो नाही चालतो, बंद आहे का तू? ट्रॅफिक तिकडे दिसतोय.
<laughs>
होईल भांडा भांडी मला,
होईल भांडा भांडी.
मी हसत नाही.
गॉगलवाला इथे दिसत नाही मला कुठं
आता समोर दोन गेले
दोन गेले
कुठं.
माग,
पाठीमाग,
हा काय
तुला तर बरोबर गॉगल मधनं दिसणार नाही.
पुढं थांबवतो.
पुढे दिसेल आहे.
मी उतर गाडीत.
हा घ्या ना.
हा कोणाचा? दैनिक सारगन एपीएमएल कोण आहे हो?
दादा एक पाचशे सहाशे वाला चांगला गॉगल दाखव म्हणा. पाचशे सहाशे वाला पाहिजे ना. बघू दे इकडे बघ, नाक मोठं दिसत.
कापून टाकू आता.
एक मोबाईलचं कवर घे ना मला, एक घे ना.
तुला नव्हे, माझं मला घेतोय मी. ए हे घे, याचे पैसे द्या, याचे पैसे द्या.
मला कोण काय घेतच नाही. <laughs>
किती आहे? किती असेल? शंभर आहे.
शं- शं- शंभर नाही सहाशे रुपये गॉगल आहे तो.
शंभर विचार. चल
हो
आज कमी करून दे, टेन्शन घेऊ.
फाटलंय का बघ कुठं. तुम्ही कुठे चाललाय आता गॉगल लावून? ठेवा तो गॉगल लावलं तर माहेर दिसणार नाही.
कवर घेऊन जाल तुम्ही जाताना, द्या.
तुफान आलं या. याला चटणी बिटणी ओली बिली सगळे एक साथ दिलंय.
बोले ना, ठेचा आहे तो, आहे पण मस्त आहे,
अरे अरे अरे,
ओली नाही त्याचा आहे तो.
मस्त आहे पण टेस्ट आहे.
आधीच मला लागले डिसेंट्री, त्याच्यात दुष्काळात तेरा महिना.
घे उचल, कुठे मला भाजलो मी.
तुम्ही गुटखा गेलात खा, तुमचं काय आहे, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का? फायनली आपण लोणावळ्यात पोहोचलोय.
खंडाळा.
हा खंडाळा का? लोणावळा क्रॉस करून आलो पुढे. मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की, शंभरला तीन, शंभरला तीन.
मगनलाल कुठे आहे?
सो गाईज फायनली आपण पोहोचलोय खंडाळा पॉइंटला. इथे लोक काय उभं राहून बघतात हे मी आतापर्यंत बघितलं नाही, म्हणून आम्ही थांबलोय आता बघायला नक्की कशासाठी थांबतात. मॅडम ना माहिती असेल, मॅडम इथल्या लोकल आहेत. कुठल्या काय आहे इथं बघण्यासारखं? लोक काय इथं उभी राहतात, काय बघतात?
सेल्फी पॉइंट आहे.
Selfie point. अच्छा हा, ते खंडाळा सेल्फी पॉइंट हेच काय?
आता काय धबधबा काय बघायचा?
ओ असा व्ह्यू आहे हा, वॉटरफॉल. पाणी जोरात पडतंय. हो सेम तसेच.
तो बारका छोटा खातोय बघ कसा असा असा.
सेल्फी काढा, सेल्फी सेल्फी पॉइंट आहे ना मॅडम, म्हटलं सेल्फी पॉइंट आहे. लगेच केस बिस सुटली हा, क्लिप बीप निघाला.
आंघोळीचा आंघोळीचा
आंघोळीच्या नावानं बोंब आहे, केस बिस सोडून लगेच. चला चला पुढे उशीर होईल.
ए सेल्फी काढा.
काढला ना सेल्फी आता.
नाही काढला.
नाही काढला, काढ ना मग आता.
मी नाही दिस-
असं करा.
काढ ना
काढला?
नाही काढलं.
अरे काढला मॅडम. मका खायचंय? मका
बॉईल केलेला ना.
हा नाही खायचंय असं म्हणायचं, लगेच सिरियस घेतात. मी ब्लॉग साठी कॉन्टेंट साठी असंच म्हटलं, मका घ्यायचंय का?
नाही, आता मला पाहिजे.
<laughs> कसला भाजलेला पाहिजे की बॉईल केलेला? हा बॉईल.
काल रात्री.
अरे भाजलेला खायचा असतो असा चावून चावून, त्याच्यात तर मजा असते.
नको, ते दातात अटकलं. खरं.
त्यांना दे, मला नको, मला नको. नाहीस म्हणजे तू पण दे, पैसे दे.
मी खातच नाही.
मागाचे पन्नास कवर तू
मग तुम्हाला चष्मा हरवला त्याचे दे.
त्याचे दिले.
कसले? आणि मी आता ते मागच्यापासून जर काढलं ना तुझी अख्खी हे काय
काय ना असं बोलू म्हणून
इकडे बघ, ह्या ह्या दोघांना काय पडलेलीच नाही, या खाताय <laughs> तुम्ही भांडा.
हो, माझा काही संबंधच नाही माझ्याशी. चला ना यार, काय टाइमपास करत बसलाय तुम्ही.
ते द्या त्यांना हे घ्या.
काय काय?
तिने मक्याचा ते खालचं कवर टाकलं तर वहिनी तर तिला का ग टाकलास?
कवर आताचा मेन पाहिजे होता.
मला तर घाई करते म्हणून तिने टाकत नाही.
इथून बघायला पाहिजे होतं, इथून बघायला मज्जा होती.
द्या.
हा इथे थांबायला पाहिजे होतो.
येड्या मग काय
नाही इथून
अरे यार चांगलं आहे. थांबायचं इथं, सगळी जत्रा आली आता. पिंजऱ्यात आला टा टा टा.
अरे नको ना सागर, हात लागतात, तू पागल आहेस काय?
नको ना म्हणजे नको ना म्हणजे म्हणजे माझे पैसे खाऊन माझ्यावरतीच
नाही समजणार.
काय समजणार नाही. हा द्या वाडा.
सॉरी, मी नव्हतं मारत, मी नव्हतं, मी मारलं.
काय घ्यायचंय तुम्हाला? गुलकंद काय घ्यायचं?
बिस्किट नाही दिला मम्मी.
हा
पाहुणे म्हणतात बिस्किट नाही दिलं.
बिस्किटच नाही आम्ही आणत.
बिस्किट नाही. अरे रे, मामा सांगायला आम्ही घेऊन आलो.
मग नाही आणत आम्ही बिस्किट.
संपली नाही अजून चहा.
चला दोन किलो वाढवून आणलाय आता. आता चार दिवसात कमी करून पाठवली हो तर तुम्ही तुमची जबाबदारी, आमचं काय नाही आहे की नाही?
हो केलं चार दिवस आम्ही चार दिवसात कुठे होते का तुम्ही? सहा महिन्यांनी केला दोन किलो.
बारीक नाही झाली, बारीक नाही झाली पाहिजे आता.
हा चार दिवस नाही, महिनाभर ठेवा, मग आम्ही वाढवतो दोन किलो.
वर्षभर ठेवा.
ठेवतो ना.
नळ्या आणून ठेवतात.
दोन किलो वजन वाढलंय.
हो मग तीन किलो वाढवलाय.
काय नाही वाटत नाही.
त्यांना नळ्या लावलेल्या आहेत बकऱ्यांच्या.
ती मेथी बिथी पेरली होती.
गडबड की करतोय. आता घेऊन जा जाताना. मी नाही आणणार, मी अशीच जाते.
ह्या तीन कुंड्यामध्ये बरं म्हणजे दुपारी द्यावं असं
घेते ती हो.
बारीक.
मीच आणलेली.
चला. काय नाही होत चालेल.
मला वाटलं आता गडावरती जायचं, वृक्षारोपण करायला घ्या तिथल्या कोंड्या आता.
ह्याच्यामध्ये किचनला.
हरिहर फोर्टची फिलिंग देतोय. खाली वाकून बघ, खाली बघ, खाली. आता सो गाईज, तुम्हाला जन्नत बघायची आहे ना, जन्नत ही.
गाईज, आत्ताचा जो तुम्ही शॉर्ट बघितलात लास्टचा, तो आम्ही कुठे गेलोय, कोणत्या फोर्टला गेलोय ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि असाच सपोर्ट राहू द्या. जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की उद्याचा ब्लॉग एकदम खतरनाक येणार आहे. सो चलो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.